सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप लोकांची अशी इच्छा असते, आपण गाडी घ्यावी, आपण बंगला घ्यावा, आपलं स्वतःचा घर असावा किंवा आपण लक्झरी जीवन जगायला हवं किंवा आपल्या ज्या काही मनातल्या इच्छा आहेत, खूप पैसा हवा आहे, गाडी बंगला सर्व काही हवं आहे, दागिने हवे आहेत, हवी ती वस्तू आपण मनात आणली की लगेच आणता यायला पाहिजे, असे खूप सारे पैसे म्हणजे काय, पैशांचा पाऊस पडला पाहिजे, खूप पैसे यायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, त्यासाठी कुठला उपाय करायचा आहे. आजची रेमेडी जी आहे ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्याला अचूक फळ देतो आणि आपल्याला जी काही आपली इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करण्याचे काम हे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या ज्या ज्या रेमेडी आहेत त्या त्या सर्व रेमेडी आपल्याला उचित फळ प्राप्ती करून देत असतात. आता त्यासाठी काय करायचंय बघा, आपण कुठल्याही दिवशी आणि कधीही हा उपाय करू शकता, परंतु शुक्रवारचा दिवस हा आहे जो माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे शुक्रवारच निवडा असं मी तुम्हाला सांगेन. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे किंवा ह्याला रेमेडी म्हणा तुम्हाला करायचा आहे. शुक्रवारचा दिवस असेल तर संध्याकाळी किंवा सकाळी कुठल्याही वेळेला करू शकता, परंतु हा उपाय एकदाच करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मीला सुगंध तो खूप आवडतो, तो गुलाबाचा म्हणा किंवा चाफ्याचा म्हणा, पण सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जिथे स्वच्छता असतं, सुगंध असतं, तिथे माता लक्ष्मी चिरकाळ स्थिर राहते असं म्हटलं जातं. त्यामुळे आता आपल्याला हा जो उपाय आहे त्यासाठी अशा दोन सुगंधितच वस्तू लागणार आहेत, ज्या आपण शुक्रवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करणार आहोत त्यासाठी लागणार आहेत. आता हा उपाय करत असताना तुम्ही म्हणाल मला पिरियड आहे किंवा मला स्वेर आहे, सुतक आहे, तर बघा ह्यासाठी कुठल्याही प्रकारचा स्वेर, सुतक ह्याला काहीही कुठल्याही प्रकारचा नियम नाही, तुम्ही कधीही करू शकता. आता काय करायचं, आपल्या घरात आपण जी गोडाची वस्तू करतो आणि त्यात आपण जी हिरवी वेलची घालतो तीच हिरवी वेलची आपल्याला घ्यायची आहे. आता मी जवळ घेतली नाही, नाही तर तुम्हाला दाखवली असती. हिरव्या रंगाची वेलची जी असते ती वेलची घ्यायची आहे. आता त्याचबरोबर आपल्याला जे गुलाबाचं अत्तर आहे, जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, हे गुलाबाचं अत्तर अगदीच नाही मिळालं तर कुठलंही अत्तर घेऊ शकता, परंतु सुगंधित छानपैकी असं अत्तर घ्यायचं आहे आणि एक वेलची घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही वस्तू घेऊन बसायचं, अगदी कुठेही घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात बसा. तुम्हाला वाटलं की आपण देवघराच्या पुढे बसू शकतो, तिथे सुद्धा बसू शकता. तर आपल्या आपल्या डाव्या हातात ती जी वेलची आहे ती वेलची घ्यायची आणि त्याच्यावर जो गुलाबाचा अत्तर तुम्ही घेतलेला आहे तो अत्तर त्या वेलचीवर असा थोडासा लावायचा, आपल्या हाताला सुद्धा लागेल, वेलचीला पण लागेल, असा थोडासा तो अत्तर लावायचा. त्यानंतर डाव्या हातावर उजवा हात ठेवायचा, दोन्ही हात बंद ठेवायचे आणि एक तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. 3च वेळेला म्हणायचा आहे, तुम्हाला माहिती आहे 3 वेळेला हा मंत्र म्हणायचा. ओम भार्गवाय नमः, ओम भार्गवाय नमः या मंत्राला 3 वेळेलाच फक्त तुम्ही जप करायचा. त्यानंतर तुम्ही प्रार्थना करायची. काय प्रार्थना करायची की हे माता लक्ष्मी, तुम्ही माझ्याकडे कायम स्थिर राहाल, किंवा तुम्हाला जशी प्रार्थना येते तशी तुम्ही प्रार्थना करा की तुम्ही कुठल्याही कामात तुम्हाला यश प्राप्ती होते, त्यामुळे तुम्हाला भरपूर पैसा येतो, किंवा तुमचा जो बिझनेस आहे तो खूप मोठ्या प्रमाणात चालतो, म्हणजे भरपूर काम येतं आणि त्यातनं भरपूर सारा पैसा उभा राहतो. त्याचबरोबर नवीन बिझनेस चालू करणार असाल तर मी नवीन बिझनेस चालू करतो, त्याच्यात तुम्ही मला खूप साथ द्यावी, खूप सारा फायदा व्हावा त्याच्यात माझा, अशा पद्धतीने तुम्ही तुमची इच्छा बोलू शकता. किंवा तुमचे जे काही तुमच्या मनात इच्छा आहे, तुम्हाला गाडी, बंगला, पैसा जे काही पाहिजे ते मिळवून घेण्यासाठी, ते मिळवण्यासाठी तुम्ही जे काही कष्ट करता त्या कष्टाला योग्य साथ मिळाला पाहिजे किंवा योग्य तुम्ही मला आशीर्वाद द्या, त्यासाठी तुम्ही अशी प्रार्थना करा. आणि ही जी वेलची आहे ही आपल्या पॉकेटमध्ये किंवा आपल्या घरातल्या तिजोरीत किंवा तुम्ही जे काही वापरत असाल, आता तुम्ही गृहिणी असाल तर तुम्ही तुमच्या पदराला बांधून ठेवू शकता, कारण पूर्ण दिवस तुम्ही घरात राहता, पैशांचं पॉकेट तर तुम्ही सोबत फिरवू शकत नाही, तर तुम्ही आपल्या पदराला बांधली किंवा जवळच ठेवली तरीही चालेल. परंतु हा जो उपाय आहे हा अतिशय महत्वाचा आहे. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीचा दिवस आहे शुक्रवार, माता लक्ष्मीला आवडणारी वस्तू आहे वेलची, माता लक्ष्मीला आवडणारा वस्तू आहे ती म्हणजे जे अत्तर आपण गुलाबाचं घेतलंय ते. त्यामुळे ह्या तिन्ही गोष्टी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि तुम्ही जी प्रार्थना कराल ती अगदी होकारार्थी म्हणजे पॉझिटिव्ह रित्या करा. जे काही पॉझिटिव्ह रित्या तुम्ही विचार कराल त्या सर्व काही पॉझिटिव्ह. बघा, आपण ज्या वेळेला ब्रह्मांडाकडे काही पॉझिटिव्ह गोष्टी सोडतो, ब्रह्मांड पुन्हा आपल्याला त्याच पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात आपल्याला प्रदान करत असतं. त्यामुळे ज्या काही तुम्ही गोष्टी कराल त्या पॉझिटिव्ह रित्या करा, पॉझिटिव्ह होऊन करा, निगेटिव्ह विचार घरात किंवा मनात येऊ देऊ नका आणि हा उपाय करा, ही रेमेडी करा. तर शुक्रवारचा दिवस आहे, सकाळी किंवा संध्याकाळी कधी सुद्धा करू शकता. तर ह्या उपायाने नक्कीच तुमच्याकडे तुमच्या ज्या काही इच्छा अपूर्ण आहेत, तुम्हाला गाडी, बंगला, पैसा जे काही हवं आहे, तुमचा बिझनेस व्यवसाय व्यवस्थित चालवून घ्यायचा असेल त्यासाठी कशासाठी सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. फक्त पैशांसाठी, बाकी कशासाठी नाही, फक्त पैशांसाठी सर्व गोष्टी नक्कीच नीट होतील आणि तुमच्या आयुष्यात अगदी जीवनात खूप सुख आणि समृद्धी येईल. तर आजचा छोटासा उपाय किंवा रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.